मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज दुपारी दिल्लीला जाणार असल्याची माहिती समोर येते. Devendra Fadnavis, Eknath Shinde, अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, जे. पी. नड्डा यांची भेट घेणार आहे. ही सदिच्छा भेट असली तरी मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दुपारी दिल्लीला जाणार असल्याची माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि जे. पी. नड्डा यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. मनोज, मंत्रिमंडळ विस्तार अद्याप झालेला नाही आणि त्याच संदर्भात आता ही भेट होणार असल्याची चर्चा रंगत आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे आणि आपण बघितली तर अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही आणि त्यामध्ये आपण बघितलं आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला जाणार आहेत. दुपारी ते दिल्लीला जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. पण आपण दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ते भेट घेणार आहेत आणि ही भेट आपण बघितलं सदिच्छा भेट म्हणून ते या ठिकाणी म्हटलं जात आहे. आपण बघितलं या भेटीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा होऊ शकते, कारण की अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाहीये आणि त्यामध्ये.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.